स्वामी समर्थांचे एक कोणी पाणी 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 मागत असेल असेल तर तर हातातील काम बाजूला द्यावे कारण जनावरास येऊन उन्हाळ्यात मानले जाते दोन, रस्त्यावर वृद्ध आजारी व्यक्तीला मदत हवी ती जरूर करावी यासारखे पुण्य कमावण्याची संधी नाही ती महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा उभा ठेवू नये झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे त्याचा मान ठेवला पाहिजे मान राखला पाहिजे चार संध्याकाळी घरातून या तीन वस्तू कोणालाही देऊ नका मीठ पैसे व झाडू या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहेत आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून बाहेर जाऊन देऊ नका पाच एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नका आई वडील साक्षात देवाची रूपे आहेत त्यांना नेहमीच वंदन करा सहा मीठ सांडल्यावर त्यावर पाय पडू नये ते नीट गोळा करून पाण्यात टाकावे सात आपल्या घरातील शिरे अन्न कुत्र्याला किंवा मुक्या जनावरांना दिल्यास पुण्य आपल्या पदरात पडते